ज्येष्ठ नेते माननीय आमदार श्री अरुण काकाजी जगताप साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे माझे सहकारी मित्र आणि नगर विधानसभेचे कार्यक्षम आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप, उपस्थित असलेले व्यासपीठावरील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सगळ्यांचा नामोल्लेख मी करणार नाही, सर्व सन्माननीय नगरसेवक, जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व युवक मित्र, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, सर्वात प्रथम मी माननीय आमदार संग्राम जगतापांचे भैयांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अहिल्यानगर लोकसभेच्या प्रचारार्थ एका अशा व्यक्तीसाठी सभा लावणं जो व्यक्ती त्यांच्या विरोधात पाच वर्षापूर्वी निवडून आला, मला असं वाटतं एवढं मोठं मन राजकारणामध्ये दुसरं कोणाचं दाखवायची हिंमत नाही. आणि आज ही सभा घेत असताना अनेक मुद्दे बोलण्यासारखे आहेत, पण मी फार वेळ घेणार नाही. मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयांनी तो व्हिडिओ लावला, मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातोय दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, चार जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार आहे.
मला काय फार टीका टिप्पणी करायची नाही, पण खासदार होताना जेव्हा आमदार संग्राम भैया आमदार झाले आणि मला भेटले, आम्ही बसलो आणि मी त्यांना विनंती केली की आमदार साहेब, आपल्याला आता आपले मतभेद विसरून ज्या गोष्टीसाठी मला निवडून दिलं, ज्या गोष्टीसाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलं, हे आपल्याला एकत्रित करायचं आहे. निर्णय झाला आणि या निर्णयाचा परिणाम पहा की जेव्हा एक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे दोन लोक एकत्रितपणे काम करतात तेव्हा पंधरा वर्ष रखडलेला फ्लायओव्हरही पूर्ण होतो, दहा वर्ष रखडलेला बायपासही पूर्ण होतो, अनेक वर्षाची रखडलेली पाणी पुरवठा योजनाही पूर्ण होती, अनेक वर्षाला मंजूर झालेलं आयुष हॉस्पिटलही पूर्ण होतं आणि असे अनेक कामं माननीय आमदार sangram jagatap आणि मी मिळून केले, ज्याचं स्वप्न या नगर शहराच्या गोरगरीब जनतेने पाहिलेलं होतं. हे स्वप्न पाहत असताना या नगरच्या जनतेला विकास पाहिजे होता आणि हा विकास आम्ही मिळून तुमच्यासाठी केला. कोणी हे स्वप्नात विचार केला नव्हता. काका, आपण स्वतः अनेक वर्षांपासून राजकारणात आहात. फ्लायओव्हरचे नारळ किती वेळेस फोडले गेले, अनेक कार्यक्रम, तीन मंत्री फ्लायओव्हरचे पोते डझनभर इलेक्शन लागलं म्हणजे लोकांमध्ये असं व्हायचं की फ्लायओव्हरचं भूमिपूजनची जाहिरात पाहिली तर लोक म्हणायचे आता लोकसभा आलेली दिसते. बरोबर काय? आपण आमदारांनी मी ठरवलं, आमदार साहेब म्हणजे आपल्याला काय करायचं, म्हणजे आमदार साहेब आपण या नगरचं राजकारण बदलू, आपण दोघं असे लोकप्रतिनिधी होऊ की जे कोणी भूमिपूजनाला जाणार नाही, पण आपण उद्घाटनाला जाणारे आमदार आणि खासदार होऊ. आणि म्हणून हा देशातला पहिला फ्लायओव्हर होता ज्या फ्लायओव्हरचं भूमिपूजन ना आमदारांनी केलं ना खासदारांनी केलं, पण उद्घाटन माननीय गडकरी साहेबांच्या उपस्थितीत आम्ही दोघांनी त्या फ्लायओव्हरवर जाऊन उद्घाटन करून लोकांना त्या फ्लायओव्हरची उपलब्धता करून दिली. पण नुसतं फ्लायओव्हर करून आम्ही थांबलो नाही. हे पहिलं फ्लायओव्हर आहे ज्याच्या खाली काका कोणी टपऱ्या लावल्या नाहीत. मी आमदारांना म्हटलं, माझी एकच विनंती आहे, नगरला काही बांधलं का लगेच टपऱ्या उभे राहतात, हातगाड्या उभे राहतात. म्हटलं फ्लायओव्हर खाली काही होता कामा नये. नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन त्यांना भाषणामधून आधारस्थान म्हणून चालत नाही. देशामध्ये पहिला फ्लायओव्हर आहे ज्याच्या कॉलमवर छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र उभारण्याचं काम आमदार sangram jagatap आम्ही केलं. याला विचार लागतात, याला वैचारिकता लागते आणि वैचारिकता आम्ही कामाच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. नगरचा फ्लायओव्हर झाला, बायपास झालं, नगर करमाळा रस्ता झाला. अठरा अठरा महिन्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचे रस्ते संपवले. आज माणूस जेव्हा नगरहून कर्जतला जातो पंचेचाळीस मिनिटांमध्ये मिरजगावमध्ये पोहोचतो, पंचेचाळीस मिनिटांमध्ये. आमचे लोक वारीला पंढरपूरला गाडीने जातात कधी, तर पंढरपूरला जायला पाच तास लागायचे, आज अडीच तासामध्ये माणूस पंढरपूरला पोहोचतो. भैया, बायपासचं जेव्हा नारळ फोडलं होतं जुन्या काळात, आता आपण कोणाचं नाव घेतलं नाही पाहिजे, सगळे आता आपण एक झालेलो आहोत. बायपास क्रॉस करायला जेवढं अंतर नगरहून शिर्डीला जायला लागत होतं त्यापेक्षा दीड पटीने फक्त नगरचा बायपास करायला क्रॉस करायला लागत होतं. आज विळ्याच्या बायपास पासून तर चांद बीबी मेहलापर्यंत घड्याळात मोजून पंचवीस मिनिटांमध्ये माणूस पोहोचू शकतो, हे सुजय विखेंनी करून दाखवलं. माझं काम विकास करायचा आहे. मी कोणाच्या टीकेला उत्तर द्यायला इथं आलेलो नाही, मी कोणाच्या आरोपाला उत्तर द्यायला इथं आलेलो नाहीये. तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य पाहिजे असेल तर मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये निवडून आल्यानंतर आमदार sangram jagatap आणि खासदार डॉक्टर sujay vikhe patil फक्त पाच वर्ष तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रात्रंदिवस काम करणारा शब्द sujay vikhe तुम्हाला या ठिकाणी देतो. मी कदाचित तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकत नसेल, पण ते खासदाराचं काम नाही. खासदाराचं काम हे विकास करायचं. खासदाराचं काम हे दिल्लीमध्ये आपल्या जिल्ह्याचे, आपल्या तालुक्याचे प्रश्न मांडून शेतकऱ्यांना आणि युवकांना न्याय देण्याचं काम खासदाराचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये काका, नगर शहरामध्ये पहिली एमआयडीसी यायला तीस वर्ष गेली. तीस वर्षापूर्वी पहिली एमआयडीसी आली होती. आमदार sangram jagatap आणि खासदार सुजय विखेच्या जोडीने तीस वर्षानंतर पाचशे एकरामध्ये वडगाव गुप्तामध्ये दुसरी एमआयडीसी अवघ्या दीड वर्षाच्या महायुती सरकारमध्ये आली. नुसती एमआयडीसी आणली नाही, पण त्या एमआयडीसीला आणताना राज्य शासनाचे साडेतीनशे कोटी रुपये हे आपले राज्याचे पालकमंत्री माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांनी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, काका एक रुपये मध्ये साडेतीनशे कोटी रुपयाची जमीन आपण एमआयडीसी मध्ये दिली. ज्या एमआयडीसीचा जमिनीचा भाव आज उद्योजकांना चार हजार रुपये चार हजार रुपये स्क्वेअर मीटर आहे, या नवीन वडगाव गुप्तामध्ये होणाऱ्या एमआयडीसीचा जमिनीचा भाव नऊशे रुपये स्क्वेअर मीटर राहणार आहे, फक्त नऊशे रुपये स्क्वेअर मीटर. तिचा लेआउट सँक्शन झालाय, फक्त आचारसंहितेची अडचण आहे. या पाचशे एकरामध्ये भूतो ना भविष्य असं नगरचं भविष्य, नगरच्या युवकांचं भविष्य दडलेलं आहे. म्हणून या एमआयडीसीची सुरुवात आम्ही दोघं मिळून मोठे मोठे उद्योग, आणि या उद्योजकांच्या बरोबरचे फोटो तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये पाहायला मिळतील की आम्ही कोणाला भेटून आलोय. आम्ही हळूहळू फोटो सोडतो, आमच्या अंगात आलेलं नाही. एखादी निवडणूक लागली तसं एखादा माणूस बावचळतो, तशी आपली परिस्थिती नाही. आपलं डोकं एकदम शांत आहे. आपण माहित आहोत आपण काय करत आहोत, आपल्याला माहिती आपण कशासाठी दिल्लीला जात आहोत, आपल्याला माहित असेल प्रचाराचे मुद्दे काय आहेत. ही निवडणूक श्रीमंत विरुद्ध गरीब अजिबात नाही. ही निवडणूक नगरच्या भविष्याची निवडणूक आहे. ही निवडणूक या नगर जिल्ह्याच्या अपेक्षेची निवडणूक आहे. ही निवडणूक नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक नगरच्या अठरा वर्षाच्या पुढच्या मुलांना रोजगाराची संधी देण्याची निवडणूक आहे. ही जनतेची दिशाभूल जी केली जाते ती दिशाभूलला जनता बळी पडणार नाही. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जशी नवी एमआयडीसी उभी राहणार आहे तसंच मला प्रश्न विचारणाऱ्या लोकांना मी उत्तर देतो. मला लोकांनी विचारलं नगर पुणा ट्रेनचं काय झालं? प्रश्न विचारणं सोपं आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की नगर पुणा ट्रेन यासाठी चालू होऊ शकली नाही कारण की जर आपण डेली एक्सप्रेस केली तर त्या ठिकाणी नगरहून निघणारी ट्रेन पुण्याला मुक्कामाला थांबवावी लागेल आणि परत यायला संध्याकाळी ट्रेनला पार्किंगला पुण्या प्लॅटफॉर्मला जागा नव्हती. पण पुढच्या सहा महिन्यामध्ये हडपसरला बारा प्लॅटफॉर्मचं नवं रेल्वे स्टेशन चालू झाल्यावर नगर पुणा इंटरसिटी चालू करायची जबाबदारी खासदार sujay vikhe पाटलाची राहणार आहे.